नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, OO Academy या ई लर्निंग प्लॅटफॉर्म मध्ये आपलं सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण एक नवीन माहिती घेऊन आलेलो आहे नवोदय जवाहर विद्यार्थी गृहाविषयी. त्यांचं एक्झाम पॅटर्न काय असते आणि सहावी नववीची एक्झाम कधी होते, 2026 ची कधी होणार आहे, हे वेळापत्रक आपण बघूया. आणि बाकी पण अभ्यास थोडाफार कसा करायचा आपण हे सगळं माहिती या व्हिडिओमध्ये बघूया. तर जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. असेच माहितीपूर्ण अपडेटेड व्हिडिओची तुमच्याकडे नोटिफिकेशन येत राहणार. आपल्याकडे या जवाहर नवोदय विद्यालयाच्या बॅचेस सुरू करण्यात येत आहेत. त्यामध्ये इयत्ता सहावी आणि इयत्ता नववी दोन्ही करिता जी एंट्रन्स एक्झाम असते त्यासाठी म्हणून आपण या बॅचेस कंडक्ट करत आहोत. त्यामध्ये आपण लाईव्ह लेक्चर, रेकॉर्डेड लेक्चर दोन्हीची आपण फॅसिलिटी तुम्हाला अवेलेबल करून देत आहोत. जर लाईव्ह लेक्चर बघणं झालं तर तुम्ही लाईव्ह कमेंट्स थ्रू आम्हाला डाऊट्स विचारू शकाल. ते पॉसिबल नाही झालं तर तुम्ही रेकॉर्डेड लेक्चर्स मध्ये सुद्धा अनलिमिटेड टाइम व्हिडिओ बघण्याचा ऍक्सेस तुमच्याकडे असतो. आणि जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण म्हणजेच PYQ analysis तुम्हाला असते अवेलेबल आणि टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट सुद्धा तुम्हाला अवेलेबल करून दिलं जाते. या सगळ्या फॅसिलिटीज एकाच बॅच मध्ये तुम्हाला अवेलेबल आहेत. तर तुम्हाला त्या जर त्यांचा फायदा घ्यायचा असेल तर या दिल्या गेलेल्या नंबरवर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे, आपल्या बॅचसाठी नोंदणी करून घ्यायची आहे आणि लवकरात लवकर बॅचेस जॉईन करून घ्यायचे आहे, जेणेकरून येणाऱ्या वेळेमध्ये तुमचा अभ्यास झाला पाहिजे नेक्स्ट सेशनसाठी. ठीक आहे, चला आपण बघूया की काय डिटेल्स आहेत. नवोदय परीक्षा 2026. ठीक आहे, आता ज्या येणाऱ्या 2026 साठी आहे की सपोज आता तुम्ही पाचवी मध्ये आहात आणि तुम्हाला सहाव्या वर्गासाठी नवोदय विद्यालयाची एक्झाम द्यायची आहे किंवा <clears throat> तुम्ही आठवीत आहात आणि नववी साठी तुम्हाला द्यायची आहे, तर आता तसे पाचवी वाले आता एक्झाम फॉर्म नाही भरू शकणार, कारण की लास्ट डेट काय होती फॉर्म भरायची, कालचीच डेट होती 27 ऑगस्ट. एक्सटेंड करून करून किती झाली ती 27 ऑगस्ट लास्ट डेट होती. तर काल हा फॉर्म भरण्याची डेट संपलेली आहे. ज्यांनी कोणी भरलेली असेल त्यांच्यासाठी म्हणून हा अपडेटेड व्हिडिओ आणला आहे आपण. फेज 1 ची एक्झाम तुमची 13 डिसेंबरला असणार आहे आणि ज्यांची फेज 1 निघणार त्यांचा फेज 2 11 एप्रिल 2026 मध्ये असणार आहे. तर जर तुम्ही फॉर्म भरला असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, अभ्यासाचं सुरुवात करायची आहे. आणि जर तुम्हाला कुठे पण काही इश्यू चालला असेल तर तुम्हाला बॅच जॉईन करायची आहे. आणि जर तुम्ही आठवीत असाल आणि नववी साठी म्हणून तुम्हाला फॉर्म भरायचे असणार तर 23rd September last date आहे. तुमच्याकडे अजून पण वेळ आहे फॉर्म भरायची आणि अभ्यास करायची सुद्धा. फक्त एकच पेपर होतो आठवी वाल्यांसाठी आणि तो 7 फेब्रुवारीला आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, अभ्यास सुरू करून द्यायचा आहे. काय असते फेज 1 मध्ये, इथे मॅट मेंटल अबिलिटी टेस्ट असते आणि इथे ऍप्टिट्यूड टेस्ट असते. ठीक आहे, अशा या दोन प्रकारच्या 6वी साठी म्हणून दोन टेस्ट होतात आणि 9वी साठी फक्त एकच पेपर होतो. ठीक आहे, असं हे वेळापत्रक आहे. अभ्यास कसा करायचा आहे तर आपण आपल्या शालेय जो अभ्यास करतो तोच, वेगळा एक्स्ट्रा काही नसतो, फक्त त्याला थोडंसं स्मार्ट वे मध्ये आपल्याला अभ्यास करावा लागतो आणि ऍडिशनली आपल्याला ऍप्टिट्यूड आणि GK थोडाफार ऍड अभ्यास करावा लागतो ऍड ऑन मध्ये, राईट. तर या सगळ्या गोष्टींचा तुम्हाला काय करायचं आहे, लक्षात ठेवून मग समोर अभ्यास करायचा आहे. असा हा आजची अपडेट होती. तर तुम्हाला काहीही इश्यू गेल्यास 8010457760 या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. बॅच लावायची आहे किंवा तुम्हाला इतर काहीही इश्यू असणार तर या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. असा हा आजचा माहितीपूर्ण व्हिडिओ होता. आवडला असेल लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you.